चक्क जॅकने उचलली जाते इमारत. सटाण्याच्या ताहराबादमध्ये घरमालकाची शक्कल. चारचाकी वाहन पंक्चर झाल्यानंतर जॅकच्या मदतीने टायर उचलले जात असल्याचे आपण पाहिले आहे. मात्र नाशिकच्या सटाणा तालुक्यातील ताहराबाद येथे चक्क एका बाजूला झुकलेली दुमजली इमारत जॅकच्या सहाय्याने उचलून सरळ करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. बीम तुटल्याने इमारत एका बाजूला झुकायला सुरुवात झाली होती. कोणत्याही क्षणी ही इमारत जमीनदोस्त होण्याचा धोका लक्षात घेत घरमालकाने इमारतच सरळ करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी पानिपत येथील मा दुर्गा कंस्ट्रक्शन कंपनीला काम दिले. सुमारे 10 ते 12 मजुरांच्या सहाय्याने 8 दिवसांपासून जॅकच्या सहाय्याने इमारत सुरू करण्याचे काम सुरू आहे. हे काम पूर्ण होण्यासाठी आणखी 4 ते 5 दिवस लागणार आहेत. या कामासाठी त्यांना 6.5 लाखापर्यंत खर्च येणार आहे. उत्तर महाराष्ट्रात प्रथमच जॅकने इमारत उचलून सरळ करण्याचे काम सुरू असल्याने परिसरातील नागरिक कुतूहलाने काम पाहण्यासाठी गर्दी करत आहेत.